स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जतमधून एक धक्कादायक आणि हृदय हेलवणारी घटना समोर आली आहे. 5 वर्षीय अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधम करण पाटीलवर कठोर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी आता जनतेकडून आणि राजकीय पक्षांकडून केली जाते आहे. या घटनेनंतर कर्जतच्या रस्त्यावर संतप्त नागरिक उतरलेत. मनसे आणि भाजपनं या प्रकरणात उडी घेतली असून दोषींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणीच केली आहे. मनसेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी कर्जत पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी केली आहे. तर भाजप युवा मोर्चाचे अभिषेक तिवारी यांनी पोलिसांवर आरोप करत विचारले की तक्रार दाखल करण्यासाठी 6 तास का लागले? या प्रकरणानंतर शाळा व्यवस्थापन, वाहन चालक आणि क्लीनर यांची जबाबदारी देखील विचारात घेतली जाते. बसमध्ये CCTV नसणे, सुरक्षा यंत्रणांचा अभाव हे देखील गंभीर प्रश्न समोर आलेत. पीडित मुलींच्या पालकांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की स्थानिक राजकीय व्यक्तींनी आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. हे फक्त लैंगिक अत्याचाराचे प्रकरण नाही, हे राजकीय दबाव, पोलीस प्रशासनाची उदासीनता आणि दुर्लक्ष या साऱ्याचं भयावह चित्र आहे. कर्जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele यांनी आश्वासन दिलंय की योग्य तपास करून दोषींवर कडक कारवाई केली जाईल.
आपल्या मुलाबाळांना ज्या बस मालक, ड्रायव्हर, सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नराधम विकृत आपल्या मुलांबाळाबद्दल अशा गोष्टी करत असतील तर हे खूप लांछनास्पद आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही, तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे. याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील, जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये CCTV camera footage, मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील, बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी CCTV camera असणं गरजेचं आहे. प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे, परंतु कुठेही मला तालुक्यात बस चालकांकडनं हे दिसत नाही. मी पोलिसांना विनंती केलेली आहे, जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल, मालक असेल, यांना पूर्णपणे, मग ती शाळा असेल, यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि असे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे.
अशी घृणास्पद घटना आपल्या कर्जतसारख्या चांगल्या भूमीमध्ये होते, हे आपल्यासाठी एक खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी सगळ्या पालकांच्या मागे खंबीरपणे उभी आहे आणि त्यांना कोणत्याही प्रकारची गरज पडेल तर भारतीय जनता पार्टी त्यांच्यासाठी सगळ्यात पहिले रस्त्यावर उतरण्यासाठी तयार असेल, असेही मी शब्द देऊन जातो. आज आपली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी असणारी ही कर्जत आणि अशा ठिकाणी अशा घटना होत असतील आणि त्यांना कोणताही पाठबळ मिळत असेल तर आपण त्या पाठबळाला फोडण्याकरिता भारतीय जनता पार्टी आक्रमक झाल्याशिवाय शांत बसणार, हेही मी शब्द देऊन जातो.
काल दिनांक 16 तारखेला 16 एप्रिलला आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली की कर्जत ते सेंट जोसेफ लोधवली खालापूर तालुक्या हद्दीत बसेस कर्जतहून ज्या बसेस जातात मुलांच्या मुलींच्या, त्यामध्ये एक बसमध्ये एक अटेंडंट करण दीपक पाटील म्हणून आहे, तो लहान मुलींना अश्लील चाळे करत असतो. 3 ते 4 मुलींना असे प्राप्त झाल्याने त्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केलेली आहे. तसंच जी बस आहे त्या गुन्ह्यातली बससुद्धा ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीला रिमांड करता कोर्टात हजर केले असता 22 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडीत रिमांड मिळालेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास जो कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे करण्यात येते. ते स्कूलला या कर्जतून मुलं घेऊन जातात, मुलं मुली त्यांना आम्ही चेक करू RTO मार्फत, आमच्या वाहतूक शाखेमार्फत, आणि त्याबद्दल त्याचं आम्ही सर्व शाळांना आम्ही तसं पत्र दिलेलं आहे. आम्ही सर्व बॅड टच गुड टच याबद्दल आम्ही सर्व शाळांमध्ये आम्ही जनजागृतीसुद्धा केलेली आहे सर्व ठिकाणी.
एकूणच बदलापूर प्रकरण हे सरकारवर चांगलं शेकलं असतानाच त्यातच कर्जत प्रकरणाने देखील वेगळं वळण घेतलंय. यामध्ये राजकीय बड्या नेत्यांना प्रकरण दाबण्यासाठी देखील प्रयत्न केल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पोलीस प्रशासन किती गांभीर्यानं दखल घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.